सर्व शेळीपालक व शेतकरी मित्र व बंधू भगिनींनो, आपण सर्वांचं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत बीटल क्रॉस पाटी व प्युअर बीटल बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हे सर्व आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या S P goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नता नसाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट आपणास लवकरात लवकर मिळतील. आपल्याकडे बीटल क्रॉस सहा पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आपण या सर्व पाटी चारशे रुपये किलोप्रमाणे देणार आहोत. तसेच सर्व पाटीवर एक प्युअर बीटल बोकड अर्ध्या किमतीत म्हणजेच साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे देणार आहोत. हे सर्व पाटी व बोकड वजनात वीस किलोपर्यंत आहेत. तर जे शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा S P goat farm Solapur या चॅनलवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच या सर्व पाटी व बोकड क्वालिटीत उत्तम दर्जाचे आहेत. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीत सर्व पाटी व बोकड आहेत. धन्यवाद.